आलं, लसणाची कांडी, 3 मीडियम साईजचे कांदे, खोबऱ्याची एक वाटी आणि मुठभर कोथिंबीर. भाजलेलं खोबरं. कांदा तेलामध्ये चांगला लालसर परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला ब्राऊन झालेला आहे, आता तो काढून घेऊ. पुन्हा पॅनमध्ये थोडं तेल टाकून भाजलेलं खोबरं एकदा परतून घेऊ. खोबरं आपलं चांगलं परतून झालंय, ते काढून घेऊ. थोडं तेल टाकून लसूण आणि आलं ते सुद्धा परतून घेऊ. आलं लसूण पण आपलं चांगलं परतून झालंय, ते काढून एक चमचा तेल टाकून फुटाण्याच्या डाळ्या ह्या 2 चमचे चांगल्या भाजून घेऊ. आपली डाळ सुद्धा चांगली लाल रंगावर परतून झालेली आहे. ह्या कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण भरपूर अशा भाज्या बनवू शकतो. आपलं आता हे वाटण आपण बारीक करून घेऊ. अशा पद्धतीने तयार झालं आपलं काळ्या मसाल्याचं वाटण. कांदा खोबऱ्याचं वाटण याला म्हणतात.